नौकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत एक नवीन सिरीज आपण सुरुवात करतोय आणि त्याचं खरोखर खास कारण आहे. का कारण आहे तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला नोकरी हवी आहे, नोकरी टिकवायची आहे, मात्र नोकरी करत असताना सगळ्यात इम्पॉर्टंट फॅक्टर जो असतो तो म्हणजे काम करत असताना आपल्याला जी आवश्यक गोष्ट आहे ती म्हणजे Excel. आणि बरेचसे विद्यार्थी आपल्याला Excel मध्ये पाठीमागे पडतात किंवा बऱ्याचशा विद्यार्थ्यांना हिंदी किंवा इंग्लिश या लँग्वेजमध्ये Excel शिकणं फार अवघड जातं. आजच्या व्हिडिओ मागचा उद्देश असा आहे की आपण तीच गोष्ट आपल्या मराठी तरुणांकरता जर मराठीमधून घेऊन आलो, जे आपल्याकडे ज्ञान आहे ते देण्याचा काही प्रयत्न आम्ही प्रामाणिक करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, Excel हे एक असं मोठं पॉवरफुल टूल आहे की जे एका दिवसाचं काम अक्षरशः अगदी काही मिनिटांमध्ये काम करून टाकतं. Excel असं शॉर्टकट टूल आहे की जो महाभयंकर डेटा आहे तो महाभयंकर डेटा आपल्याला लगेचच सॉर्ट होतो, पाहिजे त्या फॉर्मॅटमध्ये आपल्याला मांडता येतो, वेगवेगळ्या ग्राफिकल टूल्समध्ये आपल्याला तो रिप्रेझेंट करता येतो आणि बऱ्याचशा कंपन्यांमध्ये डाटा स्टोरेजसाठी Excel हे वापरलं जातं, डाटा प्रोसेसिंगसाठी Excel वापरलं जातं, विविध कामांच्या अनालिसिससाठी सुद्धा Excel हे टूल वापरलं जातं. विद्यार्थी मित्रांनो, मला एक गोष्ट सांगायची आहे की Excel जर एवढं इम्पॉर्टंट आहे तर Excel अवघड आहे का? विद्यार्थी मित्रांनो, मला तुम्हाला खरोखर सांगायचं आहे, Excel हे अतिशय सोपं टूल आहे की आपण त्याच्याशी कधीही नातं जुळवून घेतलेलं नाहीये, त्यामुळे आपल्याला ते फार अवघड वाटतंय. आपल्या या सिरीजमध्ये अतिशय सोप्या, साध्या, आपल्याला समजेल अशा बेसिक गोष्टीपासून आपण ती सुरुवात करणार आहे की जेणेकरून तुम्हाला Excel बद्दल काही माहित नाहीये, मात्र ते करत असताना आपण वेळही वाया नाही घालवणार. विद्यार्थी मित्रांनो, इथून पुढे या सिरीजमध्ये आपण रोज एक नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहे की जो पूर्ण सिरीज झाल्यानंतर आपण त्या Excel मध्ये नक्की मास्टर असाल याची मी तुम्हाला ग्वाही देतो. मास्टरिंग करायचंय म्हणजे काय करायचं आहे, तर जे काही ट्युटोरियल्स आपण इथे शिकणार आहे, जे काही फंक्शन आपण शिकणार आहे त्याची प्रॅक्टिस सुद्धा तुम्ही तुमच्या लॅपटॉपवरती, तुमच्या शेजापाजारी अवेलेबल असणाऱ्या पीसी वरती तुम्हाला ते करायचं. आणि हे काही टूल्स केल्यानंतर आपण Excel मध्ये इतर कॉम्पिटंट विद्यार्थ्यांपेक्षा तुलनेमध्ये आपण मागे राहणार नाहीये, एवढं मी तुम्हाला सांगतो. आता Excel म्हणजे काय शिकायचं आहे? Excel मध्ये काही मॅथमॅटिकल फॉर्म्युलेज आहेत, ते फॉर्म्युलेज कसे लावायचे आहेत, Excel मध्ये मॅथमॅटिकल फॉर्म्युलेजनं आपल्याला कसा डाटा आपल्याला शॉर्टकटमध्ये टाकायचा आहे, एखादं सॉर्टिंग कसं करायचं आहे, त्यानंतर एखाद्या डाटाचं ग्राफिकल रिप्रेझेंटेशन कसं करायचं आहे, व्ही लुकअप सारख्या काही गोष्टी आहेत त्या आपल्याला कशा करायच्या आहेत, त्यानंतर प्रिंटिंग कसं करायचं आहे, त्याचा सेटअप काय आहे, त्यासोबतच Excel मधले काही शॉर्टकट्स असतील ते आपल्याला शिकायचे आहेत. याशिवाय आपल्या या सिरीजमध्ये Excel आणि Excel रिलेटेड सर्व गोष्टी थोड्याफार प्रमाणामध्ये advanced excel सुद्धा आपल्याला जे गरजेचं आहे ते आपण इथं शिकणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओचा उद्देश असा आहे की जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत मराठी भाषेमध्ये Excel पोहोचावं. विद्यार्थी मित्रांनो, भरपूर व्हिडिओ अवेलेबल आहेत, मात्र आपल्याला समजेल अशा या भाषेमध्ये आम्ही हे सांगण्याचा प्रयत्न करतोय. आजचा हा पहिला व्हिडिओ असल्यामुळं हे मला डिटेलमध्ये तुम्हाला सांगण्याची वेळ येते. आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर तो नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवनवीन इथून पुढे येणारे व्हिडिओज तुमच्यापर्यंत लगेच अपडेट होतील. आणि ही सिरीज पूर्ण पहा, तुम्हाला काहीतरी यूट्यूब वरती प्रीमियम कंटेंट मिळाल्याचं एक समाधान लागेल आणि ते प्रीमियम कंटेंट तुम्ही आत्मसात केल्यानंतर तुम्हाला एक कॉन्फिडन्स मिळेल की हा, आता मला Excel जमतंय, आता मला कोणत्याही नोकरीच्या ठिकाणी मला आता कोणतीही अडचण येणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये जास्त काही मी बोलणार नाहीये, लगेचच आपण basic introduction regarding the Excel सुरुवात करणार आहे, ज्याच्यामध्ये अगदी रो कशाला म्हणायचं, कॉलम कशाला म्हणायचं, कोणते फंक्शन काय आहे, Excel चं जे फ्रंट दिसत आहे त्याचा उपयोग काय आहे हे फक्त आपण सांगणार आहे. आणि मग पुढच्या व्हिडिओ पासून आपले वेगवेगळे जे ट्युटोरियल्स आहेत ते आपण स्टार्ट करतोय. तर तुम्ही उत्सुक असाल, अजूनही चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. लगेचच सुरुवात करूया आपला लुकअप ऑफ Excel. Excel वरती काय दिसतंय, चला तर मग जाऊया आपल्या एक. नमस्कार. तर आता हे जे आहे हे आपल्याला काय आहे, हे Excel आहे. ओके, तर आता विद्यार्थी मित्रांनो, Excel म्हटलं की आपल्याला असा ग्राफिक्स पूर्णपणे दिसणार आहे Excel ओपन केल्यानंतर. तर याच्यामध्ये आता बघा A B C D E F G हे जे काही उभे रखाने दिसत आहेत त्याला आपण काय म्हणतोय, त्याला कॉलम म्हणतोय. हे जे आडवे रखाने आहेत वन टू थ्री फोर त्यांना आपण काय म्हणतोय, रोज म्हणतोय. म्हणजे Excel हा एक मॅट्रिक्स आहे. तुम्हाला असे बॉक्स बॉक्स टाईप जे स्ट्रक्चर दिसतंय हा मॅट्रिक्स आहे, तो कॉलम आणि रोनी मिळालेला आहे. याच्यामध्ये वरती बघा एफ एक्स लिहिलंय, याच्यामध्ये याला जो आहे याच्यावरती जस्ट आपला कर्सल नेला तर इथं बघा काय दिसतं आता, तर काहीतरी येतंय फॉर्म्युला बार. बघा Excelच आपल्याला शिकवतंय, मी शिकवायची काही गरज नाहीये. तर इथं काय आहे फॉर्म्युला बार, तर इथं तुम्हाला तो फॉर्म्युला आपल्याला टाकायचा आहे. वरती बघितल्यानंतर वरती बघा सगळ्यात वरती होम, होमच्या शेजारी काय आहे इन्सर्ट. कोणतीही गोष्ट Excel मध्ये घेण्याकरता ह्या इन्सर्टचा वापर करायचा आहे. मग त्याच्यामध्ये तुम्ही टेबल इन्सर्ट करू शकता, तुम्ही पिक्चर इन्सर्ट करू शकता. टेबल इन्सर्ट करायचं आहे, ठीक आहे, एखादा टेबल तुम्ही इन्सर्ट करा, कोणत्या किती साईजचा करायचा आहे हे पण तुमच्यावरती डिपेंड आहे.
Excel झालं की पिक्चर एखादं सिलेक्ट करायचं आहे, पिक्चर करा. काही क्लिप आर्ट्स असतात पीसी मधल्या, त्या तुम्ही क्लिप आर्ट्स तुम्ही सेव्ह केलेल्या, डाउनलोड केलेल्या तुम्ही अपलोड करू शकता. वेगवेगळे शेप्स आहेत, ते शेप्स सुद्धा तुम्ही काय करू शकता, याच्यामध्ये इन्सर्ट करू शकता. याशिवाय भरपूर काही गोष्टी आहेत, स्मार्ट आहेत, त्यानंतर स्क्रीनशॉट एखाद्या गोष्टीचा घ्यायचा आहे तुम्हाला, ते सुद्धा तुम्हाला घेता येतं. आता हे पेज लेआउटमध्ये काय आहे, तर तुम्हाला एखाद्या पेजची साईज, तुम्हाला साईज बाबा कोणती पाहिजे, ए फोर साईज पाहिजे, लेटर पाहिजे, त्यानंतर लीगल पाहिजे, ए फाईव्ह पाहिजे, साईज करता येते. ओरिएंटेशन मधून तुम्हाला थोडंफार या गोष्टी माहीत आहेत, पण मी जस्ट रिकॉल करतोय. लँडस्केप असेल, त्यानंतर पोर्ट्रेट असेल, त्यानंतर मार्जिनमध्ये काही नॅरो मार्जिन असतील, काही असतील, या सर्व गोष्टी ज्या आहेत या सर्व गोष्टी तुम्हाला पेज लेआउटमध्ये आहेत. बॅकग्राऊंड तुम्हाला कसं पाहिजे, ते बॅकग्राऊंड एखादं वेगळं टाकायचं असेल तरी तुम्ही इथं बॅकग्राऊंड तुम्ही टाकू शकता. याशिवाय फॉर्म्युलाज, फॉर्म्युलाज मध्ये सुद्धा बघा डायरेक्ट काही फॉर्म्युलेज आहेत, AutoSum, average, count, max, minimum. ठीक आहे, आपण हेच आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत सगळे व्यवस्थित. जस्ट तुम्हाला इंट्रोडक्शन देतोय. आता इथं डाटा आहे, तर डाटावरती काही प्रोसेसिंग करायची असेल, काय असेल तर तुम्हाला इथून करता येईल. रिव्ह्यू नावाचा ऑप्शन आहे, ते करता येईल. व्ह्यू मध्ये तुम्हाला आपलं पेज जे आहे ते पेज कोणत्या पद्धतीने आपल्याला व्ह्यू करायचं आहे, कोणत्या पद्धतीने आपली प्रिंट आली पाहिजे, हे सर्व जे गोष्टी आहेत या सर्व गोष्टी या वरच्या बारमधून आपल्याला समजत आहेत. म्हणजे तुम्हाला जस्ट एक इंट्रोडक्शन झाली की इथं इन्सर्ट मधून काही गोष्टी आपल्याला इन्सर्ट करायच्या आहेत. पेज लेआउट मध्ये तुम्हाला पेज लेआउट जे पाहिजे ते घ्यायचं आहे. ए फोर पाहिजे असेल ए फोर, पोर्ट्रेट पाहिजे असेल तुम्ही पोर्ट्रेट घेत घ्या, लँडस्केप घ्या, फॉर्म्युलाज आहेत. मला वाटतं थोडंसं आता आपण काय करू, हे तुमची जी भीती आहे ती भीती मोड करू. आता Excel मध्ये कसं टाईप करायचं आपल्या कीबोर्डच्या साह्याने. For example serial number, okay. त्यानंतर इथं आपण एखादं टाईप करू नेम ऑफ स्टुडंट. काय करायचं आपल्याला, नेम ऑफ स्टुडंट, हे बघा. आणि इथं आपल्याला काय करायचं आहे, मार्क्स. <clears throat> ओके, तर आता Excel मध्ये याचा जो फॉन्ट आहे तो फॉन्ट आपल्याला चेंज करायचा असेल तर इथं जायचं आहे आणि आपल्याला पाहिजे तो फॉन्ट घ्यायचा आहे. फॉन्ट बदलला, ठीक आहे. मात्र याला आता कोणताही टेबल नाहीये किंवा बॉर्डर नाहीये, तर हे सिलेक्ट करायचं, माऊसचं जे तुमचं लेफ्ट बटन आहे ते सिलेक्ट करायचं आणि इथं जायचं आहे आणि ऑल बॉर्डर करायचे आहे. आता बघा सगळ्यांना ऑल बॉर्डर आली. मात्र हे जे नेम्स आहेत हे पूर्ण लेफ्ट साईडला आहेत, पूर्ण लेफ्ट साईडला आहेत, ते तुम्हाला सेंटरला घ्यायला अलाइनमेंट ऑप्शन आहे इथं, सेंटर अलाइनमेंट तुमची कॉलमची आणि रोची पण सेंटर अलाइनमेंट. आता एखादा सिरियल नंबर तुम्हाला टाकायचा आहे तर सिरियल नंबर समजा तुमच्याकडे शंभर स्टुडंट आहेत तर तुम्ही शंभर काय टाईप करणार नाही आहात, तुम्ही काय करणार आहात, एक ते दोन नंबर टाकायचे, त्या सिरीजमध्ये हे दोन सिलेक्ट करायचे आणि राईट क्लिक सॉरी लेफ्ट क्लिक करायचंय माऊसचं आणि जेवढ्यापर्यंत पाहिजे तेवढे तुम्हाला ट्रॅक करायचे. फॉर एक्झाम्पल आता मला वीस स्टुडंट पाहिजेत, हे वीस केले, आपोआप काय झाले, सिरियल फिल झाली. आणि मग हे सेंटर अलाइनमेंट तुम्ही देऊ शकता. आता या पूर्ण खालच्या बॉक्सला तुम्हाला बॉर्डर पाहिजे. आता तुम्ही नक्की करू शकाल तर बॉर्डर कुठं होती, इथं होती, ऑल बॉर्डर. ओके ठीक आहे. आता इथं समजा एखाद्या गोष्टीमध्ये मला हा जो सिरियल नंबर आहे ती बोल्ड करायची, मी काय करणार आहे, इथून बोल्ड करणार आहे. ओके बा. आता दुसरी गोष्ट महत्वाची आहे ती म्हणजे काय, एखादा वरचा सेल आहे तो आता काय व्यवस्थित दिसत नाहीये, मग आपल्याला काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये कलर फिल करायचा आहे. यालाच आपण काय म्हणतो तर इथं बघा फिल कलर. समजा आपल्याला ब्ल्यू कलर द्यायचा आहे, आपण येल्लो देऊ म्हणजे ब्लॅक त्याच्यामध्ये लेटर चांगले दिसतील. हा येल्लो दिला म्हणजे फिल कलर मधून. पण टेक्स्टचा कलर जर बदलायचा असेल तर काय करणार आपण, तर या फिल कलर शेजारीच तुम्हाला टेक्स्ट कलर म्हणून आहे. मग काय करायचंय तुम्हाला, हे बघा हे सगळं सिलेक्ट करायचं आणि टेक्स्ट कलर मध्ये जाऊन तुम्हाला रेड कलर द्यायचा. आला, हा काय झाला तुमचा रेड कलर झाला. बा म्हणजे आता सुरुवातीला जे फंक्शन होते आपल्या स्क्रीनवरती होमवरती दिसते बघा, तुम्हाला आता फॉन्ट चेंज करता येतोय, प्रत्येकाला चेंज करता येतोय, कॉमेंटमध्ये मला सांगा प्रत्येकाला फॉन्ट चेंज करता येतोय की नाही येत. ओके, आता हा मी फॉन्ट चेंज केला, बोल्ड जमतंय. समजा तुम्हाला हे लेटर इटॅलिक करायचे आहेत, इटॅलिक करा, अंडरलाईन द्यायचे आहे अंडरलाईन द्या. तुम्हाला इथं बॉर्डर देता येते, बॉर्डर देता येते. फॉन्ट चेंज करायचा आहे तर इथून फॉन्टची साईज जी आहे ती पण तुम्ही चेंज करू शकता. मात्र इथलं काय झालं, नेम ऑफ स्टुडंट मार्क्स हा कॉलम थोडासा काय होतोय आपल्याला विड्थ कमी होते. सरळ इथं लेफ्ट बटन क्लिक करायचं माऊसचं आणि थोडंसं पुढे ड्रॅग करायचं, म्हणजे काय होते कॉलमची विड्थ वाढते. अदरवाईज काय करायचं, हे तिन्ही सिलेक्ट करायचे आणि एकसारखे कॉलम पाहिजे असतील तर कॉलम विड्थ मध्ये जायचं आहे आणि कॉलम विड्थ तुम्हाला कितीही टाकायचे. फॉर एक्झाम्पल मी थर्टी फाय टाकली, काय झालं हे तुमचं कॉलम विड्थ प्रतिनी कॉलम जे आहे ते थर्टी फायचे झाले. समजा रोज आहेत, या रोजची सुद्धा तुम्हाला हाईट वेगळी करायची आहे तर तुम्ही काय करायचं आहे, माऊसच्या साह्यानं हे सगळं सिलेक्ट करून घ्यायचं, राईट क्लिक करायचं आणि रो हाईट जी आहे ती समजा आता मला पंचवीस पाहिजे, मी इथं पंचवीस टाकणार आहे आणि तो ओके करणार आहे. रो हाईट किती झाली, पंचवीस झाली. म्हणजे आता तुम्हाला फॉन्ट चेंज करता येतोय. आता हे समजा तुम्हाला एखादा ऑप्शन तुम्हाला कॉपी करायचा आहे तर कॉपीसाठी इथं तुम्हाला बटन आहे, तर याच्यासाठीच स्क्रीनवरतीच तुम्हाला Excel च शिकवते बघा, मी शिकवण्याची काही गरज नाहीये. त्याच्यावरती माऊस नेल्यानंतर ते शॉर्टकट दाखवतं, कंट्रोल सी न तुम्ही काही गोष्टी कॉपी करू शकता. समजा हे तीन जे आडवे कॉल कॉलम आहेत ते आपल्याला उभे घ्यायचे आहेत. आता समजा सिरियल नंबर कॉपी करायचा आहे, त्याच्यावरती मी क्लिक करेन, कंट्रोल सी करेन आणि जिथं पेस्ट करायचं आहे तिथं जाऊन मी कंट्रोल व्ही करेन. हा एक ऑप्शन आहे. दुसरा ऑप्शन काय आहे, याच्यावरती क्लिक करेन, राईट बटन क्लिक करेन माऊसचं, कॉपी ऑप्शन येईल, तिथं जाऊन पुन्हा मी काय करेन, पेस्ट ऑप्शन करेन. म्हणजे दोन्ही वेनं तुम्हाला कॉपी करता येईल. ओके, बार. आता हे झाल्यानंतर तुम्हाला बऱ्यापैकी आता समजा नेम ऑफ स्टुडंट, समजा हा कॉलम फार छोटा आहे, आता हा दिसत नाही. आपण मगाशी काय केलं, कॉलमची विड्थ भरपूर वाढवली, पण नेम ऑफ स्टुडंट हे कॉलम दिसत नाही. म्हणजेच काय करायचं आहे आपल्याला, याची जी हाईट वाढवायची आहे याच्या अंदाजे. मी यासाठी काय करणार आहे आपण, यासाठी इथलं स्पेशल फंक्शन आहे रॅप टेक्स्ट. काय आहे, रॅप टेक्स्ट. म्हणजेच काय, इनव्हिजिबल जे कंटेंट आहे ते आपल्याला विजिबल करायचं आहे. इनव्हिजिबल कंटेंट काय करायचं आहे, विजिबल करायचं आहे. मी इथं जायचं आणि इथं रॅप टेक्स्ट म्हणायचं. आता हे काय झालं तुमचं, विजिबल झालं. त्याच्या फॉर्मॅटमध्ये, तुमच्या फॉर्मॅटमध्ये काय झालं, विजिबल झालं. आता दोन गोष्टी आहेत. आता हे तीन दोन कॉलम आहेत, हे आपण सेपरेट कॉलम आहेत, हे आपल्याला एकत्र कॉलम करायचे आहेत. म्हणजेच काय करायचं आहे, मर्ज करायचे आहेत. मर्ज म्हणजेच काय, एकत्र करायचं आहे आणि सेंटर करायचे आहेत. तर इथे एक ऑप्शन आहे, इथं मर्ज अँड सेंटर. ओके, आता वरचा बघा, इथं दोन सेपरेट कॉलम आहेत, इथं मात्र काय झाला, एकच कॉलम झाला. ओके, तसंच इथं मर्ज अक्रॉस पण आहे ऑप्शन, यानं पण सेम होतं, मात्र इथं जे लेटर लिहिचाल ते सेंटरला येणार नाहीयेत आणि मर्ज आणि सेंटरनं काय होईल, एकत्र येईल आणि सेंटर होईल. आता इथं मर्ज सेल सुद्धा करू शकता. इथं बघा, हे मर्ज सेल केलं तर हा मर्जचा ऑप्शन आहे. ओके, ह्या गोष्टी महत्वाच्या आहेत. आता दुसरी गोष्ट इथं तुम्हाला फार महत्वाची गोष्ट आहे, इथं काय आहे तर तुमचे जे काही डेसिमल्स आहेत, म्हणजे फॉर एक्झाम्पल मी एखादा पॉईंट लिहिला ten point three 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 three, okay, पण तुम्हाला आन्सर फक्त टू जी टू डिजिटमध्ये पाहिजे, तर तुम्ही काय कराल, तर इथे डेसिमलमध्ये जाऊन तुम्हाला इन्क्रीज करायचे आहेत का डिक्रीज करायचे आहेत. आता इकडचा जो लेफ्ट साईडचा जो ॲरो आहे तो इन्क्रीज करतो आणि डिक्रीजला राईट साईडचा ॲरो करतो. याच्यावरती जावा, हे बघा एक एक डिजिट काय होईल तुमचा पूर्णपणे डिक्रीज होऊन जाईल. ओके, तर हे तुमचे महत्वाचे इथले पॉइंट आहेत. आता इन्सर्टमध्ये बघा तुम्हाला महत्वाचं काय पडतं, काही शेप्स तुम्हाला गरजेचे असतात. फॉर एक्झाम्पल मला एखादा रेक्टँगल काढायचा आहे, तर इथं मला हा रेक्टँगल अशा पद्धतीने करता येईल. ह्याच्यावर डबल टॅप केल्यानंतर आपल्याला काही कलर्स वगैरे जे आहेत ते पण आपल्याला चेंज करता येतील. आता फॉर एक्झाम्पल एखादी इमेज मला घ्यायची आहे, तर ती इमेज समजा माझ्यामध्ये कुठली असेल तर ते इमेज मी काय करू शकतो, जे डॉक्युमेंटमध्ये आहे किंवा आता आपला चॅनल फॉर एक्झाम्पल आपण नोकरी नोकर भरतीमध्ये गेलो आपण, काही इमेजमध्ये गेलो आणि इथे गेल्यानंतर जस्ट आपला लोगो आपल्याला इन्सर्ट करायचा आहे. तर हे बघा, हे अशा पद्धतीने काय होतं, इथं आपला लोगो सुद्धा काही इमेजनं आपल्याला करता येतो. तसेच इन्सर्टमध्ये आपल्याला काही क्लिप आर्ट्स असतात की जे आपण डाउनलोड करून ठेवलेले असतात, ते पण आपल्याला करता येतं. म्हणजे हा इन्सर्ट मधला ऑप्शन आहे. आता पेज लेआउट ऍक्च्युली आपण जास्त इथं वापरत नाही, मात्र ज्यावेळी आपल्याला प्रिंट काढायची आहे त्यावेळी आपल्याला हा पॉईंट आपण त्यावेळी आपण तो कव्हर करणार आहे. आणि फॉर्म्युला जो विषय आहे तो फॉर्म्युला असा आहे की इन्सर्ट फंक्शन मी ऑलरेडी सांगितलं. हे बघा इथं सिम्बॉल दिसते बघा इन्सर्ट फंक्शन. तर काही ॲटोसम, रिसेंटली यूज तुम्ही कोणते फॉर्म्युले केले, फायनान्शियल काही फॉर्म्युले असतील, हे बघा इथं सगळे दिलेले आहेत हे फॉर्म्युले, हे सगळे आपण वापरून बघणार आहे. And, false, if, not, nor, text पाहिजे असतील तर इथं आहे. त्यानंतर डेट अँड टाइम, त्यानंतर lookup and reference, maths and trick, त्यानंतर मोर फंक्शन. ह्याच्यामधून आपल्याला जे फॉर्म्युले आहेत, जे आपल्याला फॉर्म्युले माहीत नाही आहेत ते सुद्धा आपण इथे यूज करू शकतो. समजा मी ॲव्हरेज घेतलं इथं फॉर एक्झाम्पल, तर ॲव्हरेज आता काय आहे, तर इथं ओके केलं आपण, तर इथं काय झालं, ॲव्हरेज आपण बघितलं, हा एकच फंक्शन होता, इथं थ्री आलं. ॲव्हरेज कुठला आहे, B five to E five. B five कोणता, तर हे बघा बी आणि रो कोणता तुमचा five, B five to E five म्हणजे इथंपर्यंत घेतलेला आहे त्यांनी. तर हे किती झालेलं आहे, सॉरी इथंपर्यंत, तर तीनच ॲव्हरेज आहे कारण एकच नंबर टाकलाय. समजा जर मी इथं चार लिहिला तर ॲव्हरेज किती झाली, समजा इथं मी अजून एक टू लिहिला तर ॲव्हरेज किती झाली, थ्री. म्हणजे इथून तुम्ही डायरेक्ट तुमचा फॉर्म्युला जो तुम्हाला आठवत नसेल तो तुम्ही डायरेक्ट इथे इन्सर्ट करू शकता. हे फॉर्म्युलेचं आहे. आता जो डाटा आहे तो डाटा तुम्हाला काही वेळेला प्रोसेस करावा लागतो, जसं की टेक्स्टचं काही वेळेला कॉलम करणे. आता इथं आपण गेलो, आता टेक्स्ट टू कॉलम वगैरे ऑप्शन आहे. ओके, तर आडवे रखाने आहेत ते उभे करता येतात, काही डुप्लिकेट्स असतील ते तुम्हाला रिमूव्ह करता येतात. त्यानंतर डेटा जो काही आहे ते तुम्हाला व्हॅलिडेशन कर-, करताना तुमचा डेटा व्हॅलिडेट करायचं काम इथं करता. या सगळ्या गोष्टी आज, आज नाही पाहणार आपण. का नाही पाहणार आपण इथं आज, तर आपल्याला काही प्रमाणामध्ये आपल्याला पुढच्या सिरीजमध्ये सगळं शिकायचं आहे. एकाच वेळी भरपूर खाऊन काही उपयोग नाहीये. जस्ट मी इंट्रोडक्शन तुम्हाला देतोय. पुढच्या व्हिडिओजमध्ये अगदी बेसिक पासून तुम्ही, अं, तुम्हाला समजेपर्यंत सर्व गोष्टी सांगणार आहे. आणि मग ह्या व्ह्यू वगैरे या गोष्टी इथं आहेत. याच्याशिवाय खाली जर आपण बघितलं तर खाली तुम्हाला वेगवेगळ्या शीट्स जे आहेत त्या शीट्स अवेलेबल असतात, ते तुम्हाला इथं करता येतील. अजून भरपूर फंक्शन इथं अवेलेबल आहेत, पण एवढं तुम्हाला आत्ताच्या इंट्रोडक्शनच्या व्हिडिओमध्ये सफिशियंट आहे. मी इन्सर्टमध्ये मगाशी एक मी गोष्ट सांगितली तुम्हाला, विसरली माझ्याकडून, की तुम्ही ग्राफ सुद्धा याच्यामध्ये काढू शकता. आता फॉर एक्झाम्पल मी आता हे डिलीट करतो, हे जे पूर्ण आहे ते डिलीट करतो. आता डिलीट केल्यानंतर मला हे आता मला मर्ज नाही करायचं, म्हणजेच काय करायचं आहे, अनमर्ज. अनमर्ज पण तुम्ही ऑप्शन शिकला इथं. आता बघा आता पहिलं ऑप्शन जे केलेलं आहे ते रिपीट करण्याकरता तुम्हाला एफ फोर प्रेस करायचंय. काय करायचंय? एफ फोर. म्हणजेच काय करायचंय तुम्हाला, हे बघा इथं मर्ज अँड सेंटर आणि हे इथं मर्ज अँड सेंटर आणि एफ फोर दाबायचं. म्हणजे काय होतं, तुमचं पूर्वीचं जे फंक्शन आहे ते तुम्ही फाइंड आउट करता. आता चार्ट आपल्याला एखादा काढायचा आहे तर मी काय करतोय, name of student, name of student आणि इथं काय पाहिजे आपल्याला, मार्क्स पाहिजेत. काय पाहिजे आपल्याला, मार्क्स पाहिजेत. ओके, आता मधला कॉलम आपण डिलीट करून टाकू. मधला जो कॉलम आहे तो आपण काय करतोय, डिलीट करतोय. ओके, आता मधला डिलीट केल्यानंतर नेम ऑफ स्टुडंटला आता रो राहुल, राहुलला समजा चाळीस मार्क्स मिळाले आणि सूरजला ऐंशी मार्क्स मिळाले. तर याचा आपल्याला ग्राफ काढायचा आहे. आपल्याला काय करायचं आहे बघा, सिंपल, इथे इन्सर्टमध्ये जायचं, हे दोन्ही सिलेक्ट करायचे आणि सरळ कॉलम ग्राफ काढायचा. हे बघा निघाला, बघा किती सोपं आहे बघा. राहुलला चाळीस मार्क्स आहेत आणि सूरजला ऐंशी मार्क्स आहेत. म्हणजे हे काय झालं, तुमचं ग्राफिकल रिप्रेझेंटेशन झालं. अशा भरपूर गोष्टी आपण काय करतोय या आपल्या Excel करत असतो. असे वेगवेगळे टूल्स आपण पुढच्या वेळी शिकणार आहे. आता पुढच्या वेळी आपल्याला जे शिकायचं आहे ते सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, तर मॅथमॅटिकल फॉर्म्युलेज. त्याच्यामध्ये इफ, त्यानंतर त्याच्यामध्ये मॅक्स, मिनिमम, सम, ॲव्हरेज या सर्व गोष्टी आपण शिकणार आहे. पण आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथं थांबतोय. पुढच्या पार्टमध्ये आपण सर्व फॉर्म्युले घेणार आहे, जे महत्त्वाचे फॉर्म्युले आहेत. पाहत राहा नौकरी जाहिरात कट्टा. आणि अजूनही जर चॅनल कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल सगळ्यांनी सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथं थांबतोय. धन्यवाद.